आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्ष प्रवेशाचा धडाका पुन्हा एकदा सुरू. निजामपूर वाकी आदिवासी वाडीचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, राष्ट्रवादी पक्षाला जोरदार धक्का. आदिवासी बांधवांनी शिवसेना पक्षावर दाखवलेला विश्वास ढळू देणार नाही, आमदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. राज्यात विधानसभेचं बिगुल वाजलंय असं म्हणायला काही हरकत नाही. अशातच शिवसेना उपनेते महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी लोणेर येथील मेळाव्यात विधानसभेचं रणशिंग फुंकलंय आणि आपल्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याचाच प्रत्यय यायला सुरुवात झाली. आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या पक्षप्रवेशाला पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. काल दिनांक 2 ऑगस्ट रोजी माणगाव तालुक्यातील निजामपूर वाकी आदिवासी वाडीतील शेकडो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत आमदार साहेबांच्या विकास कामांचा धडाका पाहून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य PT Shantaram Waghmare, माजी सदस्य नथुराम दामू जाधव यांच्यासह आदिवासी वाडीतील मोठ्या संख्येने महिला व पुरुष यांनी शिवसेनेत प्रवेश केला. प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे गणेश पवार, निजामपूर शहर प्रमुख पवन कोळवणकर, दत्ताराम वाडकर, दिलीप मानकर यांनी मोलाची भूमिका बजावली. यावेळी प्रवेश करताना आमदार गोगावले यांनी आपण दाखवलेला विश्वास कधीच ढळू देणार नाही असा शब्द दिलाय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नमस्कार, मी वाकी आदिवासीवाडी ग्रामस्थ. आम्ही राष्ट्रवादी सोडून शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहोत, कारण आमदार भरतशेठ गोगावले हे आमच्या अनेक कामास उपयोगी पडतात, सगळे कामं करून देतात, म्हणून आम्ही शिंदे गटात प्रवेश करत आहोत.
आत्तापर्यंत जी काय विकास कामं आपण करतोय त्याच्यावरती विश्वास ठेवून सर्व जाती धर्मातली लोकं आपल्या या एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्र्यांच्यावरती विश्वास ठेवून, आमच्यावरती विश्वास ठेवून, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांवरती विश्वास ठेवून आज या लोकांनी आपल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. यांच्या गावाच्या बाजूला असणारी एक मोठी नदी आहे, त्यावरती आत्ता जवळजवळ 3.5 कोटीचा ब्रिज घेतलेला आहे आपण वाकी ते हरवंडी. त्यानंतर आमचे पाटील आहेत, नाडकर पाटील, त्यांच्या गावाच्यामध्ये निजामपूर आणि कोशिंबळे ह्याच्यामध्ये जवळजवळ 8 ते 8.5 कोटीचा ब्रिज त्याला आत्ता मान्यता दिलेली आहे. एक 15 ते 20 दिवसामध्ये ह्या दोन्ही कामांची आम्ही भूमिपूजन करतो. याचा विश्वास असा आहे, आम्ही कधीही कुठली जात धर्म बघत नाही आहे. ही सगळी जी येतील ती आपली लोकं आणि बाळासाहेबांचे विचारच ते होते, सर्वांना बरोबर घेऊन जायचं आणि जास्तीत जास्त गोरगरिबांना मदत करायची. तर त्या अनुषंगाने आज ही सगळी मंडळी आलेली आहेत. मी यांचं सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या भागातली, गावातली जी काही विकास कामं आपण केलीत आणि राहिलीत ती पण आपण त्यांची पूर्ण करून देण्याचा त्या लोकांना शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस.